तरुण पिढीला शिकण्यास प्रोत्साहित करण्यासाठी तसंच मुलांचा आत्मविश्वास आणि बौद्धिक क्षमतेचा विकास करण्याच्या हेतूने युनियन बँक ऑफ इंडियाच्या वतीने चिंचवडमधील एल्प्रो स्क्वेअर मॉलमध्ये you school genius three point zero ही राष्ट्रीय स्तरावरील जनरल अवेअरनेस quiz स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत पुण्यातील चाळीस शाळांपैकी पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजनेही सहभाग घेतला होता. इयत्ता अकरावी व बारावीचे विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले होते. या कार्यक्रमाची सुरुवात विभाग प्रमुख व इतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. दीपप्रज्वलन झाल्यानंतर स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. प्राथमिक चाचणी फेरीत अडीचशेहून अधिक संघ सहभागी झाले होते. यावेळी लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या एकूण पाच संघांनी सक्रियपणे उत्तरं दिली. यात इयत्ता अकरावीमधील सायली रानवडे हिने प्रश्नमंजुषा स्पर्धेत पारितोषिक जिंकले. या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील व ज्युनियर कॉलेजच्या समन्वयक जानकी प्रसाद यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. प्रसिद्ध quiz मास्टर मानस यांनी दिलेले प्रश्न आणि कार्य आमच्या विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञान आणि संबंधित विषयांमध्ये त्यांची कौशल्य विकसित करण्याची खरोखरच ही एक चांगली संधी असल्याची भावना शाळेच्या शिक्षकांनी व्यक्त केली.